Audio Jungle.
Unseen पोलिसांची मोठी कारवाई, हातभट्टी दारू विक्रेता शालिग्राम राठोडवर एमपीडीए अंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध आदेश. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हातभट्टी दारू विक्रेत्याविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. ग्राम कृष्णा परिसरात हातभट्टी दारू गाळून विक्री करणारा अट्टल आरोपी शालिग्राम ज्योतिराम राठोड, राहणार कृष्णा, वाशिम याच्यावर एमपीडीए कायद्याच्या कलम तीन एक अंतर्गत कठोर कारवाई करत जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने एका वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले आहे. ही कारवाई बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंमलात आणण्यात आली. अनसिंग परिसरात हातभट्टी दारू विक्रीचे जाळे वाढत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत होत्या. यामुळे ग्रामस्थांमध्ये असुरक्षितता आणि गैरकृत्यांबाबत चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. यावर अंकुश ठेवण्यासाठी अनसिंग पोलिसांनी योजनाबद्ध पद्धतीने ही निर्णायक कारवाई केली. सदरची कारवाई महाराष्ट्र पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड मॅडम तसेच उपविभागीय अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेमध्ये प्रदीप परदेशी, अमर चौरे ठाणेदार, सपोनी राहुल शेजव, पोहा जगन्नाथ खंदारे, पोवा अजय जायभाय, पोलीस आमदार विजय नागरे, अरुण गवळी यांचे विशेष सहकार्य लाभले. या कारवाईमुळे अनसिंग पोलीस स्टेशन परिसरात हातभट्टी दारू व्यवसायावर मोठा आळा बसला असून स्थानिकांमध्ये दहशत व प्रतिबंधात्मक वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास अनसिंग पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी किशन काळे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.